Welcome to our Mulshikar Varad vlog. आता आम्ही चाललोय एका रहस्यमय ठिकाणी. ते रहस्य तुम्हाला दोन दिवसांनी उलगडल.
मनाने घेतले मला.
चला चला, आलोय इथं, काय माहिती.
लय घाण पडलाय, लय घाण. निल्या परत, निल्या परत, हळू परत.
पडला वाच.
शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर हा ब्लॉग मी किती वाजता टाकणार आहे मला माहीत नाही. आमची सकाळ, त्यामुळे मी सगळ्यांना शुभ सकाळ करतोय. तर आजचा ब्लॉग चालू करण्याचा उद्देश असा आहे की आज आम्ही चाललोय शिरवळला. एक ढोलांच्या पानाचं दुकान आहे, त्यांची पानं आम्हाला ट्राय करायची आहेत, तर त्यामुळे आम्ही सगळे पथकातले लोक तिकडे जाणार आहेत. साडे दहा वाजलेत आणि आपला पहिला माणूस आत्ताशी आलेला आहे. अरे माने अजून कोण नाही आला? हर्षा डेपोलाच अजून. दादा काय माहिती कुठे, नीला आवरत होता. अर्धा तास झालं मी इथं बसून आणि आत्ताशी एकच माणूस आला आमचा. अरे कधी बसून आलोय भाऊ मी. बघा आता साडे दहा झालेत आणि हा बाबा आत्ताशी आलाय.
साडे नऊला निघायचं.
साडे नऊ साडे नऊ निघायचं होतं ना? किती वाजले? मला तर फोन करून मला साडे नऊला निघायचंय. आणि आमचे अध्यक्ष, अरे सगळं नियोजन करणार तू.
साडे नऊ वाजून एक तासाने आले.
अवघड झालं जरा, अवघड. झोप झाली नाही, झोप. चला.
चला तर आता आपण निघू. हर्षदुर्गाला नेते.
साडे नऊ साडे नऊ वाजून एक तासाने आला बरोबर.
ए, ब्लॉग मध्ये टाकतोय.
एक तास.
चला, चला, चला. मीच कंटाळलो तुझ्या रस्त्या बांधून बांधून. मी तर-
तर आता आम्ही सगळे निघालो होतो आणि जे काम हर्षल भाऊंकडे होतं ते किराणा त्यांनी पानाच्या रिंगा सगळ्या पथकातच ठेवल्यात आणि सगळे असंच निघालोय. तर परत रिटर्न गाडी वळवलेली आहे.
नियोजन फेल केले.
नियोजन फेल.
काय संबंध माझ्याकडे काहीच. होय म्हणे मी पण व्लॉगिंग चालू करू का वरदला कॉम्पिटिशन?
सगळ्यांनी करा, एका जमिनीत चालणार नाही. ऐक नाही, पान फाटलेलं आहे का? ऐक ना, हे पान फाडू, हे ठेवू ना असंच.
हा हा त्याला म्हणता स्मार्ट वर्क. म्हणे हुशार आहे रे माझा. आईला तुम्ही मारणं उगीच त्याला करता.
कॅमेरा चालू आहे रे म्हणून.
ह्याचा कोताळाच बाहेर काढतो अफजल खान.
कधी टाकायचं?
डिक्कीत ठेवू ना माग, डिक्कीत बसेल की.
ए, थांब एक मिनिट.
ए नीला कॅन्सल झालं, कॅन्सल.
आलो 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 थांब. आलो आलो आलो.
नीलू घरी जा. नीला कॅन्सल झालं.
ते काय म्हणतो ते काय? अरे कॅन्सल होते पण मला घ्यायला ये.
अच्छा का काय यश आहे म्हणजे
नाही, यशा पुढे
नाही बंटी शेट यश
यशाला कुठलं घ्यायचं आहे?
स्टेप बाय स्टेप घ्यायचं.
इंजिनियर म्हणून घ्यायचं इंजिनियर.
मी पण तसं गोव्याला जाऊन यावं म्हणतो.
आता आमचा हिशोब चालू आहे इकडं, हर्षल शेट हिशोब करतात आहेत.
हा, चुकू नको रे.
बाळा हिशोब शिकला तुला आणि
अरे एवढे पैसे दिसते पण माझ्याकडे एवढे आलेच नाही.
अय बघे बाबा, लॉबी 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 बघा, लक्ष ठेवा बाबा याच्याकडे.
बाळा गपला गेला काय?
टी आर जेल मध्ये टाक ना तुला फ्रॉडच्या केस मध्ये.
अरे बघ की तीनशे तीनशे एवढे दिसते माझ्याकडे.
आलेत का पण
गेले कुठे पैसे एवढे?
पैसे गेले कुठं?
कॅश? कॅश आलेत का काय आलेत?
दोन्ही आले.
अच्छा बाळा लफडा केला तर बघ.
एखादी घरची फोडा, एखादी फरशी फोडायला लागते वाटतं तिथली.
निलपस पटकन, उशीर झालाय, तास झाला राव उशीर करतोय निलक.
बर बर बर.
मी तास केलं का इथं?
कोण वाढला आपल्या?
बरोबरच घेऊन आला आज.
तूच वाढलाय,
तूच वाढलाय,
तूच एक्स्ट्रा मेंबर यश आहे.
Welcome to our Mulshikar Varad vlog. आता आम्ही चाललोय एका रहस्यमय ठिकाणी.
पाकडी
ते रहस्य तुम्हाला दोन दिवसांनी उलगडल नक्कीच, कारण आता सांगितलं तर सस्पेन्स राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला नंतर परत एकदा ब्लॉग बघायला लागेल. आणि याच्या पुढचा ब्लॉग वरद पवळे करते. चालू करा वरद शेठ.
तर आत्ता साडे अकरा झाले, साडे नऊला आम्हाला निघायचं होतं. पोरं एक एक दोन दोन तास उशीर येत होते निवांत मध्ये. आणि आता उपसंस्थापक एकदम निवांत आलेली.
उपसंस्थापक.
झोपलाय.
झोपला बघा पण नाश्त्याच्या
यश यश दाखव यश.
चुकून गेल्याचा ब्लॉग आहे ना सरांनी बघावं.
ठिकाणी एक. आता आपण डायरेक्ट पळशीकडे चाललोय.
मी जाऊन दाखवणार जाऊन. सर हा तुमचा आहे का?
हा उठला पण लगेच, हा उठला, हा उठला.
एकतीस तारीख आहे. थांब बरं, तारीख दाखवते मला.
ऐक ना, ऑलरेडी माझं शहाऐंशी टक्के काम झाले, त्यामुळे मला कोणी काही बोलू शकत
हे बघ, आज एकतीस तारीख आहे, दाखवू आपण.
नाही. दादा सांगा तुम्ही काय. रहस्यमय ठिकाणी पोहोचलोय आता आम्ही. आता नाही नाव अजून सस्पेन्स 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 अजून सस्पेन्स आहे भाऊ.
रहस्यमय दुकानाचं नाव दाखव ना. अजून सस्पेन्स ठेवायचा का? शेट आता नाव दाखवायचं का?
ऐक ना म्हणा
दाखवायचं का नको?
दाखवू घ्यायला. तर आपण पानं घ्यायला आलेलो आहेत पळशीकरांकडे.
ठोक्याची पानं, ठोक्याची पानं
इकडं
करूनच पाठवणार
बरं काय म्हणता, करायचं का नियोजन?
क्लायमेट क्लायमेट गरम होते इकडे.
जायचं म्हणतो मनाने घेतले मला. चला अरे अरे पाऊस आहे तिकडे, ते तोंड बघ.
अरे चला घरी, ऐका माझं.
हर्षा पाच गणीला जायचं, पाच गणीला.
इथे गरम
ऐक ना, तुला चार पर्यंत जायचं ना हर्षा? ऐक ना, चारला जायचं.
ए फिक्स झालं, पाचगणी डन. तिथं हा, गाडी बिडी का असेल.
अय, आपली उलटीची पिशवी पकडाय, आपल्याला एकतर मोशन सिकनेस आहे.
हा, मी मी पकडतो, मी पकडतो तुझी उलटी.
माझं नाही, तुझं बघ.
हे माझं काही नाही.
म्हणे तर आता इथनं अचानक पाच गणी याचं नियोजन ठरलेलं आहे.
भाऊचं तोंड बघा, याच्या घरचे ओरडतात.
तोंड लाग.
आता आमचा डायरेक्ट प्लॅन झालाय वे टू पाचगणी. आमचा प्लॅन झालाय पाचगणीला जायचा, पण आमच्या एका वादकाला पाच मिनिटापूर्वीच फोन आला की पाच मिनिटात बाळा घरी ये. आता काय करायचं, त्यामुळे
पण बाळा चाललंय पाच
पाच गणीला
बाळाचं तोंड बघा कसं पडलंय.
बाळ आता शिरवळ मध्ये आहे. आता पाच दहा मिनिटं डायरेक्ट पाच गणीला बाळ असणार आहे.
बाळा इथनं अजून पन्नास किलोमीटर.
आणि घरचे पाच मिनिटात बोलवतात.
उडता ही फिरू इन हवाओं में कहीं या मैं भूल जाऊ. पुढचं काय?
ब्रेक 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 मार, ब्रेक मार.
अरे ते बारकं पोरकं बिचार तोंड पाडून बसले रे. हा काहीतरी वाटलं पण लिहिलंय. तर आता आपली बऱ्यापैकी हिशोब चालू, हिशोब हिशोब झाला की डायरेक्ट पाच गणी.
बरोबर ना?
ताशीची पानं घेतलीत मस्त.
दोन पानं ताटली घेतली.
सहा हजार
एक मनेला आणि एक मला.
चौदाशे
सॅम्पलसाठी
तास सम्राट सॅम्पल.
पाचशे
सॅम्पलसाठी
आता डायरेक्ट भेटू आपण पाचगणीच्या रस्त्याला.
चारशे चाळीस.
पाचगणी पाचगणी पाचगणी
आलो पाच मिनिटात घरी.
घेऊन जाऊ. ढोलाची पानं सगळी घेतली. तिकडे हिशोब चालू आहे थोडासा.
फ्रीवाले बी दाखव ना, फ्रीवाले टिपरू दाखव.
आणि दोन टिपर आम्हाला फ्रीमध्ये दिले काकांनी. पण पळशीकर काकांकडनं आपण पानं घेतली आपली. आपण निघू आता. काकांशी बोलून आम्हाला एकदम छान वाटलं. दादा चला येऊ का? भेटून निवांत. चला काका येतो.
आता फोन केला की रुद्राक्ष सांगेल फक्त, लक्षात ठेवा.
चला.
काही हरकत नाही, इथून लेफ्ट घ्यायचा.
हा तर आता आपण आपली पानं घेतली.
बाय बाय.
आता पोरांना कुठं
पाच गणी
कुठे पाचगणी?
पाचगणी.
जायचंय का?
जेवण बनवतो
आता लय मग्न आहे खाण्यात.
बघतो, बाकी काय नाही.
अतिशय सुंदर पाऊस झालाय. आणि भाऊ जरा आमच्या प्रमुखाला ऑर्डर देतोय प्रॅक्टिस कशी घ्यायची.
हा वरद, मी, आम्ही सगळे तिकडे आहेत. फक्त तुला साईलाच्या घरी चावी घेण्याची हर्षाच्या घरला तुझ्या मदतीला आज कोण नसेल.
तर खुकार आहे आमचा माणूस. आता आपण वाईचा घाट सोडतोय. आता तीन वाजलेत बरोबर. आणि हर्षा निल्या यांचा कार्यक्रम झालेला आहे.
कार्यक्रम
कार्यक्रम पच्चीस.
काम बच्चे झाले यांचं, फीड झाले ते.
तुला दाखव ना मी कुठं घ्यायला.
हो का, मस्त वातावरण झालंय बाहेर, धुकं धुकं झालेलं आहे.
तुला दाखव.
आपली मस्त हिरवळ इकडं आणि हे आपलं Rudraksh pratishtan. आज आज प्रॅक्टिसला आम्ही एकदम हुशार पोरांवरती प्रॅक्टिस सोपवलेली आहे, त्यामुळे ती लोक आज बघून घेतील. आज आमची सुट्टी आहे सगळ्यांची. लय डोक्याला ताण झालाय बाबा, लय टेन्शन आहे. हो का, माग दिसतात का पानं? पानं घ्यायला आलतो आम्ही. हो, तिकडे पानं आहेत पळशीकरण.
पानांच्या नावाखाली महाबळेश्वरला चाललोय.
अचानक मध्ये नियोजन ठरलं जर पळशी
हर्षा हर्षद घाटणेकरचा
हम्म.
हर्षल घाटणेकरनी ठरवलेले
आज अजूनही याचा चेहरा पडलेलाच आहे, घरचे ओरडलेत त्याला.
शिवाय घालल्या. ते पानं घ्यायला बसलो आणि तिथनं पोरं म्हणले निघायचं निघायचं, तर मग चला आता निघू.
एक नंबर वातावरण झालं.
एक नंबर वातावरण.
वा वा.
अध्यक्ष महोदय, पथकातलं वातावरण कसं आहे आणि इथलं वातावरण कसं आहे?
आता ते संध्याकाळी गेल्यावरच कळण पथकात. सध्या तरी वातावरणाची मजा घेऊ. अजून आपल्याकडे तीन तास आहेत. महाबळेश्वर झाला दीड तास खूप झाला.
बाकी उद्या बघू आता.
बाकी उद्या बघू.
केवढा माल घेतला बघा आमचे अध्यक्ष. त्या प्रकारे आपण पॉइंटला आलेलो आहे बघा. ए अय छत्री ते भाऊले का पाऊस आहे, फोन भिजल माझा. टेबल लँडला आलेलो आहोत आपण. मस्त बघा बघा पाऊस आहे. रुपये उघड ना, एक एकच छत्री आणि आमच्याकडे उघड ना आहे ते तर. अरे असलं वारं इथं मस्त गारगार लागतंय. बघा पाच गणीमध्ये आपण
कशाला आलं इथं काय माहिती.
खाली खाली बरोबर होते.
रेनकोट बी नाही ना स्वस्त.
जाऊ पाच गणीला, पाच गणीला जाऊ. आता फाटले का
वातावरण वातावरण एक नंबर आहे.
हो वातावरण.
वातावरण मस्त. चका धुकं बघा कसले.
This is हवन हवन.
ए हवन नाही भाई,
This is हवन.
याला याच्या हवनात आहुती द्या.
मी काय म्हणते, फोटो काढू, फोटो काढू.
लय घाण पडलाय, लय घाण. निल्या परत, निल्या परत, हळू पडलं.
परत नाही मारू शकत.
इकडे हर्ष पडला का इकडे?
पडलं वाच.
इकडे हर्ष पडला का?
काय काय नाही काय भरला भरला भरला.
इथे इथं बस, इथं बस, इथं बस.
नको बसे नको, बोललं झालं की ते गाडीत नाही बसले.
निल्या पण नाही एकदा परत. लय घाण घातलाय, लय
लय घातले घातले घातले.
तो लय घाण पडलाय निल्या. भाऊ रिस्क नाही. निल्या जा ना, ऍक्टिंग कर ना.
असं खूप मोठं होतं. ते सगळे वेगवेगळे झाले, असे पाच पठार आहेत.
हा का अखंड होतो काय?
हा अखंड होतं
आमच्यासोबत आमचा वैयक्तिक गाईड आहे अथर्व बोमानकर.
नव्हतं. आम्ही कधीतरी इथं खेळायचो या या ग्राउंडला.
ते असले इथं अथर्व भाऊंच्या जुन्या आठवणी ताज्या व्हायला लागलेल्या आहेत. आमचा मने इथं हॉस्टेलला होता पाचगणीमध्ये, पण आता कुठल्या तरी गुफेमध्ये चाललेलो आहे. आपला मना म्हणला इकडे जायचंय, म्हणून चाललंय, माहित नाही. मंजुमल बॉईज सारखा सीन ना व्हायला पाहिजे आमचं इथे. हो का, सेम तसं वाटतं रे मंजुमल बॉईज सारखं.
खूप जुनी केव आहे.
सकाळपासून सगळ्यांचं चाललेलं स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि टाइम नव्हता, तर आम्हाला स्वामींच्या दर्शनाचा योग दिलेला आहे. कुणाच्या ध्यानीमनी नाही आणि ते स्वामी आहेत, प्रत्येक ठिकाणी स्वामी आहेच.
आता आपण चाललोय केव मध्ये, बघूयात कशी केव आहे ती. मस्त एकदम. मी आधी येऊन गेलोय, एक नंबर आहे.
ये पुढं.
इथं मंजुमल बॉईजवाला सीन होईल का हो?
आतमध्ये नाही, सीन बी नाही पण
इथे इथे लाईट दाखवा, आम्हाला दिसतं ना.
ए बोलले आहे तुम्ही झटका झटकी.
आता बरोबर चार वाजले, थोडंसं आमचं फोटोशूट चालू आहे इथं.
आणि हाच प्रॅक्टिसची बोंब आहे.
<laughs> आज प्रॅक्टिस घ्यायला कोणीच नाहीये, सगळी निम्मे मेन पोरं इकडे आणि निम्मे मेन पोरं आजारी पडली.
अर्धे आजारी पडले, अर्धे पाच गणीला आले.
ए आता काढ वरदे फोटो काढ.
अरे माझं राहिलंय, माझा फोटोच नाही काढला.
आम्हाला नाही, आम्हाला नाही.
अरे काढले की चार वेळा तुमचे फोटो.
ब्लॉग मध्ये दाखव, पुन्हा माहिती झालं. ब्लॉगर.
ए परत परत कुठं पडलाय?
Mulshikar Varad, Mulshikar Varad.
अरे मला
आवलट आणि लय घाण पडलाय.
गडबड काहीतरी.
अरे हे मन्या भाऊ, अरे ते हर्षाचं ओरडतंय, शिव्या देतंय, पोरगी जपून बसले हर्षा.
दाखवून कसा पडलाय.
अजून एका ठिकाणी आहे, पण ते नाही दाखवू शकत.
हे काय काय
दे ना.
ए चला
सांगितलं ना तुला मी
ए
मी पण, अरे मी पण
जायचं होतं
चला,
काढतो
शिरवळला, पानं बिनं घेतली, लगेच काम झालं. हे म्हणले चला इथं तिथं जाऊ, जाऊ जाऊ तिथं झालं.
आमचं काम होतं ढोरांची पानं घ्यायला, आम्ही आलोय महाबळेश्वरला.
पाच मन्या भाऊ, मामी भाऊ राहतो.
व्हेज खावा ना, गुरुवार बिरुवार व्हेज खा.
आता आपला हा टेबल पॉइंट तर झालेला आहे, आता जाऊ घरी.
याचे पण व्हेज खाणार.
हे ऐक नाही, थांब मी.
अरे अरे भाऊ, या पावसामध्ये आपलं लेकच आजार होतं रे, छत्री ही पण तोडली तुम्ही दोघांनी. कॉफी मारू इथं बसू आणि मग निघू. वारं पण आयुष्यभर आता लागलं होतं चालू झालं. आता आपण भाऊच्या मामाच्या पोराला भेटायला सगळे आलेलो इथं पाचगणीमध्ये. बघा हे शाळेचं नाव भारतीय विद्यापीठ पा गॉड्स व्हॅली.
गॉड्स
पाचगणीमध्ये हे हॉस्टेल आहे. भाऊ पण पाचगणीमधला माणूस आहे, त्याचा मामाचा पोरगा पण इथलाच आहे. आता
खेळत होता काय खेळत होता?
जिम खेळत होता. अरे भाऊ म्हणला तुला भेटायचंय, डायरेक्ट निघालो. बस की खाली.
भाऊ जरा गप्पा मारतोय.
आज काय स्पोर्ट्स
भावा भावंडांचं प्रेम चाललंय इथं.
कोण कोण
अरे इथं फोटो बघतो शाळेचे आम्ही. तिकडे भाऊचा मस्त व्हिडिओ कॉल चालू आहे. आता आपण महाबळेश्वर मधून आता बाय बाय घेऊ. आणि वातावरण लय मस्त आहे बघा. हा
भरत मेला पत्ताच झाला. थोडा थोडा इमोशनल भाग होता आणि त्यात आमचा यश
भरत मिलाव झाला इथं. हा पण इथं वातावरण बघा.
कारण की आता माझ्याकडे
खपाटे पिशवी परत घेऊन येत होता.
आणि हा ती खाऊची पिशवी परत घेऊन होता. त्या बारक्या पोराला खाऊ देता आहे की तुमचे लय मस्त आहेत.
ए बाळा, इथून अलाउड नाही का?
भाऊचं सामान आम्ही हॉस्टेलमध्ये ठेवायला चाललो आता. ए कुठे हॉस्टेल?
Left left left.
इकडे आहे का?
हो का? ए भाऊचं हॉस्टेल नाही.
चल म्हणा जाऊन खाली दुकान गाडी बोलून आणतो मी. तू परत येणार का परत?
बाय बाय कर, ए बाय बाय कर.
ए त्याला त्याला वरती यायचं ना परत.
चांगलं आहे ना? चांगलं, त्याला त्रास होतो. आपण ते आम्हाला जाऊ त्याला बाईक करायला. हे बघा, हे जगाच्या मागे कंटिन्यू असते.
चप्पल तुटली.
साडेपाच वाजले इथं.
आता पण निघाला बोल. आता खायला कडे थांबू नका.
खायला नाही का?
आता सहा वाजलेले आहेत आणि आपण आता पाच गणीमधून निघालेलो आहे.
हे घे ना तिकडे नॉनव्हेज.
आणि यांनी मस्तपैकी आता खायला रोल वगैरे घेतले, तिथं भूक लागलीत म्हणून. एकदा पुढचं वातावरण बघा, मस्त धुकं धुकं झाले सगळीकडे. पुढे आता हे महाबळेश्वर मधलं वातावरण आहे, मस्त सुंदर सगळीकडे धुकं वगैरे दिसतंय कंटिन्यू. वा वा. काही वेळापूर्वी तर पुढचा रस्ता पण दिसत नव्हता, एवढं धुकं होतं. आणि आता आम्ही पण निघू आता. आता डायरेक्ट पत्ता चौकात उशीर झालाय वाटते. तर आता सात वाजलेले आहेत. आम्ही महाबळेश्वर सोडून हायवेला आत्ताशी आलेलो आहे, कारण वरती ट्रॅफिक होतं, रोडचं पण काम चालू होतं. की खेड शिवापूरच्या पुढे आलोय आम्ही. आता डिझेल भरायला थांबलोय.
मला स्कॅनर द्या भाऊ.
डिझेल भरून आणि मग लगेच निघू परत. अशा प्रकारे आता साडेआठ झाले आणि ताशा प्रमुखांनी आमचं पथक सांभाळलेले आता.
अरे तुम्ही पाना नाही गेलेला, ट्रिप करायला गेलेला.
पान पान
कुठे गेला मामाचा पोरगा?
ओके, पानं आणलीत आम्ही आणि इकडे पथकाची प्रॅक्टिस चालू आहे आता मस्तपैकी.
ए मला चिवडा आणला का?
तर आता साडे अकरा झालेले आहेत आणि आजची ही आमची एक ट्रिपच म्हणता येईल, जी अचानक भयानक ठरली. ढोलांची पानं आणायची होती हे कारण होतं, पण तिथून पुढं पाचगणीची ट्रिप ही अचानक ठरली. तर याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट राहतो तुमचा सगळ्यांचा. चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.